तुळजापूर तालुका काँग्रेस कमिटी, जिल्हा काँग्रेस कमिटी आणि महाराष्ट्राचे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेब तसंच सर्व नेते मंडळीच्या आदेशानं या ठिकाणी आज आपण हा ट्रॅक्टर रॅली मोर्चा या ठिकाणी काढत आहोत आणि शासनाला जागा करण्यासाठी हा मोर्चा असून यात शेतकऱ्यांची कर्जमाफीचा मुद्दा आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांचा सोरा सातबारा कोरा करणार होते, त्याचं काय झालं हा प्रश्न आम्ही या सरकारला या निवेदनाद्वारे विचारत आहोत. मागेल मागेल त्याला सौर पंप या ठिकाणी मागेल त्याला सौर पंप देणार होते. प्रत्येक शेतकऱ्याने तीस ते चाळीस हजार रुपये या ठिकाणी या सौर पंपासाठी भरले, पण मागील वर्ष दीड वर्षापासून या ठिकाणी कुठलाही सौर पंप या ठिकाणी आलेला नाही. अशा प्रमुख मागण्या आम्ही या ठिकाणी या निवेदनाद्वारे केलेल्या आहेत आणि या पुढील काळामध्ये या मागण्या जर मान्य नाही केल्या तर मी आम्ही रस्त्यावर उतरून महाविकास आघाडी आणि काँग्रेस पक्ष रस्त्यावर उतरून आम्ही तीव्र आंदोलन या ठिकाणी करणार आहोत.